नमस्कार मंडळी, मी स्मिता. तुम्हाला मी ड्रॅगन फ्रूट काय आणि सोनटक्का काय वेगवेगळे पदार्थ दाखवले बरं का. तुम्हाला मजा वाटली असेल, पण आता माझा धडाकाच लागला आहे वेगवेगळे पदार्थ करायचा. कसं काय बघा, आता मला ना आमच्या शेतकऱ्याकडनं झकासपैकी स्टार फ्रूट्स मिळाले, म्हणजे करमलं काय. त्या करमलाचे मी काय काय पदार्थ केलेत पहा आणि सांगा मला तुम्हाला कसं वाटले ते. खूप टेस्टी होतात. गोव्यामध्ये आम्ही नुसतं तिखट मीठ लावून खायचो बरं का. आणि आता हे लोणचं मी ऐकलं होतं, करून बघितलं आणि सरबतही करून बघितलं, खूप टेस्टी. पहा आणि जमलं तर तुम्हीही करून पहा आणि सांगा मला. चॅनलवरती सांगत चला, मला उत्साह येतो पुढचा व्हिडिओ करायला. ही आहेत करमलं बरं का. माझ्या घरात मी ते कुंडीत लावलेलं रोप आहे, पण समहाऊ त्याचा बहर गळून जातोय. 2 वर्ष झाली, मला अजून त्याचं काही तंत्र जमलेलं नाही, 2-4च मिळाली. पण ही करमलं मी आत्ता आमच्या शेतकरी बाजारातनं आणली बरं का. 20 रुपये पावशेर मिळाली. सांगायचं म्हणजे ही खरं तर गोव्याकडे मिळतात, आम्ही गोव्याला खाल्लेली. ही आता जी पिकलेसारखी वाटतात ना, तर ती कापून त्याच्यावर तिखट मीठ घालून एकदम झकास लागतात बरं का. गोव्याकडची लोकं याचं लोणचं करतात बरं का. खरं म्हणजे जेवढे हिरवे असतील त्याचं लोणचं आंबटपणामुळे छान लागेल, पण मला असं वाटतंय पिकलेलेसुद्धा थोडे आंबट गोड असतात, तर मी त्याचं लोणचंच करीन. जरा पिकलेलेसारखे आहेत त्याचं खरं सरबतही करता येईल, पण आत्ता मी लोणचंच करायच्या विचारात आहे. बघूया, दाखवते तुम्हाला काय करते ते. ही करमलं आहेत ना, याच्या ज्या कडा आहेत बरं का, करमलं म्हणजे star fruit, याच्या ज्या कडा आहेत त्या कडा अशा मी काढून घेते बरं का सगळ्याच्या, आणि मग तुम्हाला पुढं दाखवते. या अशा सगळ्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा सुकल्यासारख्या किंवा कठीण झालेल्या थोड्याशा असतात, पण त्या कशाला, त्या काढून टाकायच्या बरं का. विळीवरही काढता येईल, मी कात्रीने काढते तुम्हाला दाखवायला सोयीचं व्हावं म्हणून. याची अशी दोन्ही टोकं पण काढून टाकली दोन्हीकडची. अशी सफाई करायची त्याची. मग आतल्या बियांचं हे जास्ती पिकलेले मी चिरून ठेवलेत बरं का, आणि किंचित हिरवट तरी आहेत असे मी आता लोणच्याला घेते. अशा त्याच्या चकत्या करायच्या बरं का, आणि मग त्याच्या बिया काढून टाकायच्या, म्हणजे लोणचं खायला मजा येईल. त्या बिया काही खाण्याजोगत्या नसतात. असे त्याचे चकत्या करायच्या. मी जरा पातळशा करते म्हणजे लवकर मुरतील आणि कारण लोणचं फार फार तर महिनाभर टिकतं फ्रीजमध्ये ठेवलं तर. तेल जास्त घालायचं, एवढा सगळा प्रकार त्याला करावा लागतो. हे बिया काढणं जरा टाइमपासचं काम आहे बरं का, पण मी तुम्हाला दाखवते म्हणजे बिया काढायला मी काय वापरते, काट्या चमच्याचा उपयोग मी कसा करते बरं का. हे पहा, म्हणजे जरा जास्त सोयीचं होतं. हे पहा, अशा बिया काढते मी. भरपूर बिया निघतायत बरं का. ते बिया काढण्याचं काम जरासं वेळ काढू, एक 5-10 मिनटं तरी लागतील त्याला बरं का. मग दाखवते पुढे. चमचाभर मोहरी भाजून घेतली, आता मी ती कुटून घेते. ह्या लोणच्याला मी घेतलंय मोहरीचं तेल बरं का. मोहरीचं तेल लोणच्याला चांगलं लागतं, पण जेव्हा ते पावसाळ्यात किंवा जास्त करून थंडीत खाल्लं जाईल त्यावेळीच मी वापरते, कारण मोहरीचं तेल जरा उष्ण असतं. पण ते असं अगदी धूर येईपर्यंत गरम करावं लागतं मोहरीचं तेल, म्हणजे त्याचा उग्रवास कमी होतं आणि खायला छान लागतं. मोहरी टाकली बरं का. जरा गॅस 2 मिनिटं बंदच करते. हिंग, हळद, तिखट, मेथी बरं का. आता हे टाकली मी जरासं गॅस परत चालू करणार आणि हे <coughs> फिरवून घेणार छान गॅसवर बरं का. यात जरा पाण्याचा अंश असतो ना, तर मी हे चांगलं तेलात हलवून घेणार आणि मग त्याच्यात मीठ आणि गूळ टाकणार.
ही मेथीची पूड पण टाकते थोडी. मेथी पावडर, मोहरीची पावडर टाकली बरं का. आणि मीठ आणि गूळ टाकायचं आहे तेवढा. मी जरा शूटिंग करते बरं का. आता थोडासा गूळ घालते, म्हणजे आंबट गोड असं छान लागेल हे लोणचं. पण मी जास्त गूळ घालत नाही, मला शुगर आहे ना, नावालाच टाकला. तो गूळ चांगला मिसळला की झालं लोणचं तयार. झालं लोणचं तयार. आता काढून ठेवायचं गार झालं की, बरं का.
2 स्टार फ्रूटचे तुकडे जास्त पिकलेले ते मी मिक्सरमधनं काढले, त्याचा गर काय तो मी गाळून घेणार, त्याच्यात साखरेचा पाक घालणार. सरबतासाठी मी तयारच ठेवलेला आहे बरं का, झटकीपट करायसाठी. तर आणि थोडंसं मीठ घालणार आणि मग काही चवीला घालावंसं वाटलं तर घालीन आणि मग तुम्हाला टेस्ट दाखवीन. किती सोपं आहे पहा करायला लोणचं बरं का, स्टार फ्रूटचं.
तयार लोणचं.
ते मी आता बाटलीत काढून ठेवते बरं का, या बाटलीत काढीन आणि फ्रीजमध्येच ठेवीन. 8-15 दिवस तर नक्की टिकेल, महिनाभर टिकतं म्हणतात, पण खाऊन ते राहणार तरी कुठे 8 दिवसापेक्षा जास्त. थोडंच तर केलं आहे. हे स्टार फ्रूटचं सरबत आता मी यांना प्यायला दिलं आहे.
चांगला एक नंबर झाला आहे.
हं,
मीठ गोड, आंबट गोड चांगलं झालं आहे.
आणि स्टार फ्रूटची चव वेगळी जाणवते का? मस्त लागते ना?
उत्तमच झालं आहे.
हां
पण सगळ्यांचं करून टाकलं पाहिजे ते. हे किती दोन, एक दोन फळाचं असेल ना हे?
हां, दोन दोन फळाचं आहे.
चांगलं झालं आहे.
पुन्हा आणू फळं, बाकीच्याचं मी लोणचं केलं आहे.
Very nice, very nice. फारच छान झालं आहे.
<laughs> मगाशी बाटलीत काढून ठेवलेलं करमलाचं लोणचं, 5-6 करमलाचं लोणचं आहे बरं का. ते मला खायची इतकी घाई झाली होती, इकडं करा माझ्याकडं आता. ते खायची मला इतकी घाई झाली होती की कधी एकदा खाऊन बघते असं झालेलं, पण बागेची घरच्या कामांची घाई आणि त्यामुळे लागला वेळ. तर आता मी पहिलं करमलाचं लोणचं खाऊन बघते बरं का. मगाशी मी थोडं चाटून बघितलेलं. आहा, मी जामचं लोणचं साधारण असंच केलं बरं का, पण याला आमचा गोडपणा असल्यामुळे बरं का, या लोणच्याला आमचा आंबटपणा असल्यामुळे, याची आंबट गोड गूळ घातल्यामुळे आंबट गोड चव, हा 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 आंबट गोड तिखट आणि त्या करमलाची चव, वा वा, आंबटपणा करमलाचा आहे. काय लागतंय, तुम्ही पण करून बघा. सरबत पण आणि लोणचं पण एकदम खास पदार्थ आहे. मुद्दाम आणा, फार महाग नसतं, 20 रुपये पावशेर मिळतं, पण जरा हिरवट पाहिजे ते, म्हणजे त्याचा आंबटपणा असतो ना, त्यांनी खरी मजा येते. करून बघा आणि सांगा मला, चॅनलवरती मेसेज टाका.